औरंगाबाद जिल्ह्यातील बेटसराला येथील गंगागिरी महाराज यांच्या नावानं 17 वर्षांपूर्वी महिला नागरी सहकारी पतसंस्था सर्जेराव शिंदे यांनी सुरू केली. या पतसंस्थेनं सातपूर परिसरात आपले भरभक्कम पाय रोवले. त्याचबरोबर नांदगाव आणि सिन्नर येथे पतसंस्थेच्या शाखा सुरू केल्या. या पतसंस्थेनं अशोकनगर येथील श्रीराम समर्थ संकुल या इमारतीमध्ये स्वतःची वास्तू खरेदी करून सुसज्ज प्रशासकीय कार्यालय सुरू केलं आहे. या प्रशासकीय कार्यालयाचं उद्घाटन गंगागिरी महाराजांचे उत्तराधिकारी मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. कार्यक्रमस्थळी महाराजांचं आगमन होताच भक्तगणांनी त्यांचं दर्शन घेऊन पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी योगीराज गंगागिरी महाराज, गुरुवर्य नारायणगिरी महाराज यांच्या प्रतिमांचं पूजन करण्यात आलं. दीपप्रज्वलन आणि कोनशिलेचं अनावरण रामगिरीजी महाराज यांच्या हस्ते संपन्न झालं. पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव शिंदे यांच्या हस्ते रामगिरी महाराजांचा तर चेअरमन गयाबाई शिंदे यांच्या हस्ते आमदार सीमाताई हिरे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सातपूर प्रभाग सभापती उषाताई शेळके, नगरसेविका सुरेखा नागरे, अण्णासाहेब हिसवळकर, शिवानंद महाराज, नंदुशेठ जाधव, मधुकर महाराज, मधुकर जाधव, अजय कवडे, गणेश बोलकर, प्रवीण अमृतकर, हेमंत शिरसाट, ज्ञानेश्वर कदम प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. गंगागिरी महाराज पतसंस्थेच्या माध्यमातून महिलांना कर्ज पुरवठा करून त्यांना सक्षम करण्याचे सुयोग्य काम केल्याबद्दल आमदार सीमाताई हिरे यांनी पतसंस्थेचं कौतुक केलं.
खूप आवश्यकता असते की छोट्या प्रमाणात जर भांडवल मिळालं तर छोटे मोठे व्यवसाय करणं, उद्योग करणं आणि त्यासाठी पतपुरवठा आपली पतसंस्था करते आणि खऱ्या अर्थाने महिलांना सक्षम करणं, त्यांना पायावर उभं करणं हे महत्त्वाचं काम, मोठं काम आपली पतसंस्था करते आहे. त्यामुळे आपल्या पतसंस्थेचं मी मनापासून आपल्या संचालक मंडळाचं कौतुक करते, कारण आजचं
परमपूज्य गंगागिरी महाराजांच्या नावानं सुरू झालेल्या पतसंस्थेनं उत्तम काम केल्याबद्दल महंत रामगिरी महाराज यांनी समाधान व्यक्त केलं.
पतसंस्था या पतसंस्थेचं उद्घाटन सोहळा समारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे आणि जवळजवळ 17 वर्षापासून ही पतसंस्था चांगल्या स्थितीमध्ये चालू आहे. बऱ्याच पतसंस्था येतात जातात, परंतु सुस्थितीमध्ये ही पतसंस्था चालवण्याकरता आणि ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, आमचे शिंदे साहेब आहेत आणि त्यांचे सर्व सहकारी आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो. सर्व कर्मचारी त्यांनाही धन्यवाद देतो आणि जे ठेवीदार आहेत त्याचप्रमाणे जे कर्जदार आहेत त्यांनी कर्ज घेऊन वेळेवर ते कर्ज फेड करता आहेत त्याबद्दल त्यांना सुद्धा आणि धन्यवाद. अशाच प्रकारे आपल्या या पतसंस्थेची भरभराट हो आणि जास्तीत जास्त लोकांना लाभ आपल्या पतसंस्थेद्वारे मिळो हीच प्रभूचरणी प्रार्थना.
बाईट महंत. पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सर्जेराव शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले.
आमदार सीमाताई हिरे, अण्णासाहेब महाराज हिसवळकर, शिवानंद महाराज पंचवटी, अमृतकर, प्रवीण अमृतकर, सहकार तज्ज्ञ, नगराध्यक्ष येवला नगर परिषद व इतर मान्यवर, आज ह्या ठिकाणी गंगागिरी महाराज महिला नागरिक सहकारी पतसंस्थेचे प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन महंत मठाधिपती संत रामगिरीजी महाराज यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले व त्या कार्यक्रमाला सर्व सभासद, कर्मचारी, संचालक मंडळ, ठेवीदार, अल्पबचत एजंट व आमचे हितचिंतक, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी आज आमच्या पतसंस्थेचे नूतन प्रशासकीय कार्यालयाचे उद्घाटन झाले. या प्रशासकीय कार्यालयाच्या दृष्टीने इतर ठिकाणी अनेक पतसंस्था, अनेक बँका या स्पर्धेमध्ये चालत नाही, त्या ठिकाणी लोकांना ठेवी मिळत नाही, पण आमची पतसंस्था विश्वासार्ह काम करते. या ठिकाणी जास्तीत जास्त महिलांनी ठेवी ठेवावी, जास्तीत जास्त महिलांनी सेव्हिंग अकाउंट खोलावे, जास्तीत जास्त महिलांनी आमच्या पतसंस्थेची व्यवहाराशी व्यवहार करावा, एवढी मी संस्थापक अध्यक्ष, गंगागिरी महाराज महिला सहकारी पतसंस्था.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतसंस्थेच्या उपाध्यक्षा शोभा महाले, सेक्रेटरी नंदा वाकचौरे, संचालिका जयश्री घुले, प्रतिमा कापसे, सुनीता नंद, शिल्पा पवार, सुशीला राजोळे, सुशीला विटेकर, कल्पना पाटील, लता भिसे, गोरखनाथ धुळे, संजय कदम, बाळासाहेब जाधव, मुख्य कार्यकारी अधिकारी SV Kasbekar यांनी परिश्रम घेतले. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, नाशिक.